<clears throat> Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गार्डनिंग माय सकून ह्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज खूप महत्त्वाची तुम्हाला एक टिप देणार आहे आणि ती टिप कोणत्या झाडावरती आहे तुम्ही ओळखा. तर ते इतकं सुंदर झाड आहे, सगळ्यांना आवडणारं झाड म्हणजेच चंपा. मित्रांनो, हे चंपाचं जे कटिंग आहे, 3 कटिंग लावलेले आहेत. हे कधी लावले मी आणि तुम्हाला कसं लावायचं आहे आणि हे मरणार नाही कोणती काळजी घ्यायची हे मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. चंपाची कटिंग जेव्हा तुम्ही आणता कट करून, त्यावेळेस लगेच तुम्हाला झाड ते लावायचं नाही आहे. त्याला 2 दिवस किंवा 1 दिवस सावलीत ठेवायचे, जेणेकरून जे आपण कटिंग कट करून आणतो तिथं ह्याला असं वल्ल वल्ल असतं खाली आणि ते दूध निघत असतं. तर तुम्ही ते 1 ते 2 दिवस त्याला सावलीत ठेवायचे. त्यानंतर ते ड्राय होईल. ड्राय झाल्यानंतर ना त्याला हळदीत बुडवून आणि अलोवेरा जे आहे, अलोवेरा हे कापून घ्यायचे तुम्हाला आणि त्याचा रस त्याला खालनं लावायचे आणि तुम्हाला ते मातीत दाबायचे. असं केल्याने तुमचं झाड 100% तुमची कटिंग यायला सुरुवात होईल. तुम्ही रिझल्ट पाहू शकता. बघा, फुटायला लागले. हे तिन्ही पण कटिंग सक्सेसफुली झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही कटिंग लावसाल तर तुमची कटिंग कधी मरणार नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. अजून एक तुम्हाला 2-3 टिप मी देणार आहे. थोडंसं याला आपण बाजूला सरकवत. हां, मेन महत्त्वाची एक टिप तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही कटिंग लावसान त्यावेळेस तुम्हाला ह्याला शेडमध्ये ठेवायचे. आलं लक्षात? जोपर्यंत ठेवायचे तोपर्यंत ह्याला फुटाव येत नाही. आता हे उन्हामध्ये ठेवण्यासाठी हे तयार आहे. ह्याला आपण आता उन्हामध्ये ठेवू शकतो. ह्याला 3-3 4-4 लीफ आता आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आपण ह्याला आता उन्हामध्ये शिफ्ट करू शकता, पण सुरुवातीला तुम्हाला ह्याला सावलीमध्येच ठेवायचे. आता आम्ही याला लावून झालं 1 महिना, तर हे शेडमध्ये आहे. आता आम्ही याला उन्हात बाहेर काढणार आहे. दुसरी टिप, हे बघा, हे सुंदर पत्त्यांचे, ह्याला कोलियस असं म्हटलं जातं. तर हे कटिंगनं तुम्ही कटिंगच्या द्वारे हे तुम्ही प्रोपगेशन करू शकता. कसं वाटलं हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि मराठी चॅनलला सपोर्ट करा. भेटूया एक.